नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
पंचायत समिती तहसील कार्यालयात मध्यस्थीशिवाय काम होत नाही. औंढा नागनाथ येथील आढावा बैठकीत अंकुश आहेर यांची राज्यमंत्र्यांसमोर तक्रार. औंढा नागनाथ येथील पंचायत समिती व तहसील कार्यालयात मध्यस्थीशिवाय फाईलच हलत नसल्याची तक्रार भाजपा पदाधिकारी अंकुश आहेर यांनी राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्यासमोर केली आहे. परिणामी संबंधित अधिकाऱ्यांची मात्र यावेळी बोलती बंद झाली. औंढा नागनाथ येथे राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी उपस्थित पदाधिकारी यांनी शासकीय कार्यालयातील अलबेल प्रकार राज्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिला. भाजपा पदाधिकारी अंकुश आहेर यांनी पंचायत समिती व तहसील कार्यालयात सर्वसाधारण माणसांचे काम होत नाही. एक महिन्यापूर्वी दाखल केलेली फाईल समोर सरकत नाही, परंतु मध्यस्थी आला की बसून पूर्ण होते. यामागचे कारण काय, असा सवाल करीत प्रशासकीय मान्यतेसाठी मागणी केली जात असल्याची तक्रारही अंकुश आहेर यांनी राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्यासमोर केली. यावेळी राज्यमंत्र्यांसह भाजपच्या जिल्हाध्यक्षांनीही अधिकाऱ्यांची हजेरी घेतली.
सांगा साहेब, दोन्ही कार्यालयात.
नाही नाही उभं राहू दे ना, परिचय तर आपल्याला होते की.
हा बोल.
आपला काय परिचय सर?
कधीपासून आहे कधीपासून आहे?
एक मिनिट आलो तहसीलला आहे, थांब.
हा हा औंढ्याचे दोन तीन प्रकरण तिथं आले कळमनुरीला.
पाच मिनिटं, पाच मिनिट.
ते बोलू आता तुमचं बोला.
दीदी, माझा विषय असा आहे की दोन्ही कार्यालयात मध्यस्थीशिवाय काम होत नाही. विशिष्ट माणसाने यायचं आणि काम करायचं. एखादी फाईल जर यांच्याकडं एक महिन्यापासून सबमिट झालेली असेल तर त्या मध्यस्थीने यायचं आणि ते काम करायचं आणि यांनी स्वतः तिथं बसून ते काम करून द्यायचं. मग बीडीओ असतील, मी तहसीलदार साहेबाकडे सुद्धा गेलो होतो, यांनी जर पुरावा म्हणलं तर आता पुरावा सुद्धा सांगू शकतो, पण विनाकारण यांचं इथं हरासमेंट होईल अशी माझी, बरोबर आहे साहेब?
मान्य आहे तुम्हाला?
तुम्ही चुकता. आम्ही आमची काही तक्रार आहे का तुमच्या विषयी?
काय झालं? बोलू द्या ना.
थांबा, तुम्ही आम्हाला तुम्हाला एखाद्या वेळेस तक्रार केली, मी एखादं काम सांगितलं, आम्ही काय म्हणतो बा तुम्ही
मला बोलू देता का ना? बोलू देता का?
नाही नाही, त्याचं बोलणं नंतर बोला.
योग्य काम करायले, ऐका ना, योग्य काम करायले, पण तुम्ही योग्य काम करायले का? तुम्ही सांगा, तुमच्या छातीवर हात टाकून सांगा तुम्ही योग्य काम करायले.
चुकीची झाली गोष्ट मॅडम. काय झालं काल आम आमच्या पीडी साहेबांना नोटीस आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला तीन हजार प्लस पहिला हप्ता टाकायचा पंचवीस सव्वीस.
एक नाही, तुम्ही प्रत्येक गोष्ट चुकीची करायले.
आम्ही अं, एक ड्राईव्ह घेऊन काम सुरू केलं. मी आणि माझे ऑपरेटर इथे शेजारी बसलो होतो. त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे आले, इथे माझ्या बाजूला बसले आणि ते काय म्हणले, साहेब माझी हे अर्जंट आहे, करून द्या.
नाही, ते नाव कोणाचं
मी म्हणलं दहा मिनिटामध्ये बसा आणि ऑनलाईन तिथं बसलेलेच होते ते. करून देतो.
पण जे काम तुम्ही व्हिडिओ साहेब इकडे पहा, जे काम तुम्ही एक महिना सबमिट होऊन करत नाही आणि विशिष्ट दलाल म्हणजे मध्यस्थी माणसाने तुम्ही एका मिनिटात
तो व्हायरल व्हिडिओ झाला आणि त्याच्यामध्ये
व्हिडिओ साहेब, माझी तुम्हाला शंभर टक्के
करता. ही साहेब ही चुकीची
नाही
तुमच्या एक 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 मिनिट,
बोलायला तुम्ही.
तुमच्याकडे प-
आम्ही ताई यांच्या ऑफिसला एक मिनिट रे.
आणि ही गोष्ट जर असेल दीदी,
ते तुम्ही तुमच्या ऑफिसचं बिगर पैशाचं काम होतं.
असं
सिग्नल काम नाही, सिग्नल काम.
औंढा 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 बीडीओ मी तुम्हाला सांगायलो, तुम्ही जे दलाल तुमचे माणसाचे म्हणाले ते शंभर टक्के खरं आहे का? तुम्ही विशिष्ट माणसाचे कामं करता.
नाही, नाही, खाली कोण काय करत असेल याच्याबद्दल आपल्याला क- माहिती नाही.
विशिष्ट तुम्ही खातं तुमचं काम आहे
हे कसं काय माहित नाही? तुमच्या
आता हे सकाळी सकाळी
का?
ऑफिसमध्ये जर खाली कोणी काय
तुमच्या ऑफिसच्या खात्या माणसं
आपली तेच बोलणं
करत असेल, तुमचं काम आहे ना ते.
पैसे घ्यायला
दीदी, मी जर माझ्या ह्याच्यात व्हिडिओ दाखवले तर यांना म्हणजे अवघड होईल,
मग कोणती भुई कमी होईल तुम्हाला?
ते दाखवा मॅडम, काय अडचण नाही.
म्हणून मी पुराव्यानिशी बोलतो या आणि पुरावा नसेल स्पेसिफिक बोलतो यांना.
हे बघा बीडीओ साहेब, कुठले तुम्ही?
पूर्ण पिंपळगाव विखा गंगाजळ.
हो, पण हे असे कशासाठी आहे योजना?
हे झाला विषय.
ते गैरसमज झाला मॅडम.
कशाचा गैरसमज झाला?
नाही नाही, गैरसमज नाही
हा,
मी व्हिडिओ दाखवू तुमचा.
तुम्हाला.
एक महिन्यापासून फाईल जर सबमिट असेल आणि तुम्ही त्या सामान्य माणसाचं याचं काम करत असाल, घरकुलाचं काम करत असाल, पंधरा पंधरा हजार जर फिरून पैसे जमा करून गेल्याच्या नंतर करत असाल, हे चुकीचं आहे ना?
मॅम, एकशे सतरा फाईल यांची आमच्याकडे आलेल्या आहेत. एकशे सतरा पैकी फक्त तीस, एकशे सतरा पैकी फक्त तीस फाईल्सला बॉन्ड आहे, बाकीच्या फाईल्सला बॉन्ड नाही.
माझ्याकडे पुरावे आहे. ए बघा साहेब, साहेब साहेब, विषय विषय डायव्हर्ट करू नका.
नाही नाही, तुम्ही सांगताय बॉन्ड बिन बाकीचे.
तुम्ही मान्य करा चूक.
सकाळी आपलं बोलणं झालं साहेब.
हा, मान्य कर, मान्य केली तुम्ही चूक. विषय डायव्हर्ट करू नका.
मी मी
दीदीला आज सांगू नका की याचं काही नव्हतं.
नाही नाही नाही, हे तुम्ही ह्याचं सांगताय, किती तुम्ही बिना डॉक्युमेंटचे केले ते काढायचे का?
सर, मॅडम, आपली संचालक
हा, सगळे काही तुम्ही सगळे कागदपत्र ओके होते ते केलेले आहेत का?
दीदी, डॉक्युमेंट सहित
यापुढे होणार नाही असं
किती खोटे केले तुम्ही हे काढू का?
सांगालो.
यापुढे यांना बोलणार
तासभर लागणार नाही मला शोधायला.
आणि दुसरी सुद्धा विषय माझा तुमच्याच विषय दुसरा विषय आहे. तुम्ही चोवीस सात चोवीस तीन दोन हजार चोवीस ला आपलं चोवीस तीन दोन हजार चोवीस ला काही प्रशासकीय मान्यता दिल्या होत्या वित्त आयोगाच्या. यांनी काय घेतलं मला माहित नाही यांना. तर मी याला मला त्या ग्रामपंचायत टेंडर लावा, निधी नाही, कसं काय प्रशासकीय मान्यता देऊ शकतात हे? पैसे घेऊन जर प्रशासकीय मान्यता देत असाल तर हे खूप म्हणजे चुकीचं आहे साहेब.
याच्याविषयी बोलणं झालं, म्हणजे या विषयी बोलणं झालं
नाही, बोलणं झालं पण त्याचं त्याचं काय झालं, सोल्युशन काय निघालं?
मॅडम. ते विस्तार अधिकारी होते, त्यांनी काय केलं, माझ्याकडून सही घेऊन गेले.
माझा वैयक्तिक विषय कुठलाच आणणार नाही, तुमच्याकडे आणणार नाही.
रिटायरमेंट आली होती त्यांची, एकतीस एकतीस मार्चलाच ते रिटायर झाले. त्यांनी माझ्याकडून सही घेऊन गेले आणि मला त्यांनी दाखवलं. आता यांचा फोन आला
तुम्ही बगर पैशात सही करता का?
नाही, उगाच तुम्ही कोणी आलं की सही करतात काय?
झालं मॅडम, चुकून झालं माझ्याकडून.
कसं चुकून झालं?
पण तुम्ही काय करता तरी? थांबा थांबा, एक मिनिट थांबा, एकच
यापुढे मी पाळवणूक करतो मॅडम, माझ्याकडे
थांबा, ऐकू द्या, ऐकू द्या.
नाही, यापुढे नाही. ते जे तुम्ही चुकून झालं म्हणताय ना, ते आम्ही काढलं तर किती मागात जाणार सांगा बरं. हा,
तुम्ही तुमच्या ऑफिसचा आवक जावक नाही रजिस्टर हो. औंढ्याला तुमच्या आवक जावक नाही. तुम्ही कागद तर चालवायले ना. तुम्हाला असं वाटायला औंढा नागनाथला कोणी बघणारच नाही.
मध्यस्थी मध्यस्थी व्हिडिओ
तहसीलदार बीडीओला
आणि तहसीलदार साहेब तुमचं काय?
पंचायत. आणि दुसरा दुसरा माझा तहसीलदार साहेबांचा विषय आहे.
आवक नाही, जावक नाही, तुमच्याकडे काही नाही.
एक एक माझा.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ए टीव्ही न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.